नमस्कार मित्रो हो मित्रो, केंद्र सरकारतर्फे ही योजना नवीन राबवली जात आहे. या योजनेचे बरेचसे लाभार्थी लाभ देखील घेत आहेत. मित्रो, या योजनेमध्ये दोनशे रुपये भरून पती पत्नी महिना सहा हजार रुपये मिळवू शकतात. तर मित्रो हो, ही योजना नेमकी कोणती आहे, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर पात्रता नेमकी काय लागणार आहे, अटी शर्ती यासाठी नेमक्या काय आहेत, अर्ज नेमका कुठे करायचा आहे, याविषयीची सविस्तर माहिती चला मित्रो या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो जाणून घेऊयात केंद्र सरकारतर्फे राबवल्या जाणाऱ्या या P M S Y M योजनेसंदर्भात सविस्तर अशी माहिती. मित्रो, केंद्र सरकारतर्फे सामाजिक सुरक्षा कल्याण योजना विविध राबवल्या जातात. त्यातील एक योजना म्हणजे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन पेन्शन योजना म्हणजेच P M S Y M. तर ऐच्छिक आणि अंशदायी पेन्शन योजना म्हणून ही राबवली जाते. तर लाभार्थ्यांच्या प्रवेशाच्या वयानुसार मासिक योगदान रुपये पंचावन्न ते रुपये दोनशे पर्यंत असते. मित्रो, या योजनेमध्ये आपला सहभाग नोंदवायचा असेल तर आपल्याला पंचावन्न रुपयापासून दोनशे रुपयापर्यंत आपण मासिक योगदान देऊ शकता आणि या योजनेअंतर्गत पन्नास टक्के मासिक योगदान लाभार्थीद्वारे देय आहे आणि जुळणारे योगदान केंद्र सरकारद्वारे केले जाते. म्हणजे मित्रो, आपण जर पंचावन्न रुपये भरलात तर केंद्र सरकार देखील आपल्या नावावरती पंचावन्न रुपये भरणार आहे आणि आपण जर जास्तीत जास्त दोनशे रुपये जरी भरलात तरी केंद्र सरकार आपल्या नावावरती दोनशे रुपये भरणार आहे. त्यानंतर मित्रो, आता या योजनेसाठीची पात्रता नेमकी काय आहे तर भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. तर मित्रो, या योजनेचा लाभ नेमका कोण घेऊ शकतो तर असंघटित कामगार या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यामध्ये फेरीवाले असतील, शेती कामगार, त्यानंतर बांधकाम साईट कामगार, चर्मोद्योगातील कामगार, हातमाग, मध्यान्ह भोजन कामगार, त्यानंतर रिक्षा चालक किंवा ऑटो व्हीलर, त्यानंतर चिंध्या वेचणारे, सुतार, मच्छीमार इत्यादी कामगार हे या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि या योजनेमध्ये जर लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी वयाची अट जी आहे ती अठरा ते चाळीस वर्ष आहे. त्यानंतर मित्रो, मासिक उत्पन्न म्हणजे उत्पन्नाची जी अट आहे ती म्हणजे पंधरा हजार रुपयेपेक्षा कमी उत्पन्न असणारे कामगार लाभार्थी जे आहेत तेच या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि ई पी एफ ओ किंवा ई एस आय सी किंवा एन पी एस यासारख्या सरकारी अनुदानित योजनेचे सदस्य यामध्ये सहभाग नोंदवू शकत नाहीत. तर मित्रो, हे होते पात्रतेचे निकष, अटी शर्ती. आता या योजनेचा मित्रो आपल्याला फायदा काय मिळणार आहे पहा. तर वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर लाभार्थींना किमान आश्वासित मासिक तीन हजार पेन्शन मिळण्याचा अधिकार आहे. तर मित्रो, वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर मासिक पेन्शन ही लाभार्थ्याला तीन हजार रुपये दिली जाणार आहे. लाभार्थ्याच्या मृत्यूनंतर जोडीदार मासिक पेन्शनच्या पन्नास टक्केसाठी पात्र राहील. तर मित्रो हो, लाभार्थी जो आहे त्या लाभार्थ्याचा जर मृत्यू झाला तर त्या लाभार्थ्याच्या जोडीदाराला तीन हजार मधली पन्नास टक्के जी काही मासिक पेन्शन आहे ती म्हणजे पंधराशे रुपये त्या लाभार्थ्याच्या जोडीदाराला मिळणार आहे. म्हणजे जर पतीच्या नावावरती ही मानधन पेन्शन योजना काढलेली असेल आणि पतीचा जर मृत्यू झाला तर पत्नीला पन्नास टक्के म्हणजे पंधराशे रुपये मासिक पेन्शन मिळणार आहे. आणि जर मित्र हो पती पत्नी दोघेही या योजनेत सामील झाले तर रुपये सहा हजारच्या संयुक्त मासिक पेन्शनसाठी पात्र असतील. तर मित्रो, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन पेन्शन योजनेमध्ये पती आणि पत्नी या दोघांनी सहभाग नोंदवलेला असेल तर दोघांना तीन तीन हजार रुपये मासिक पेन्शन म्हणजे दोघांना सहा हजार रुपये महिन्याला पेन्शन मिळणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे आपण जर या पात्रतेच्या अटी शर्तीमध्ये बसत असाल तर आपण देखील प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन पेन्शन योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रो, या योजनेचा आपल्याला जर लाभ घ्यायचा असेल तर यासाठी आपण आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये किंवा सरकारी बँकेमध्ये देखील यासाठीचं खातं आपण ओपन करू शकता, खातं उघडू शकता. तर मित्रो, ही होती प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन पेन्शन योजनेसंदर्भात सविस्तर अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.